आता काय आता 8 दिवस झाले काही कुणी याय नाही फारकानच, मग काय झाले काय माहित.
काय सारखं बोलून बोलून बसून घेता तुम्ही आणि कोणी येत नाही आणि कोणी नाही.
लोकांना लग्न करायची हौसच आहे का नाही काय?
एवढं चिकन बनून बसतो आम्ही.
होय, मागच्या महिन्यामध्ये ना जवळजवळ म्या 7-8-10 कटवल्या पुरी.
सात आठ दहा ना, आणि आम्ही आल्यापासून एक पण आला नाही तुमच्याकडे गिरायक.
हम्म. आज जवळ मावाला 3-2.75 लाखाचा धंदा झाला. मी काय आपली फी कमी राहते ना, त्याच्यामुळे आपल्याकडे येतात.
अहो ते बरोबर आहे, पण आम्हाला आतापर्यंत काहीच झालं नाही ना जुगाड.
मी फक्त लेडीजच पुरं करतो, माझं नाही झालं तरी चालेल.
हम्म.
का बाय, दोन
मग आम्ही पण लेडीजच आहे ना.
आमचं करा मग.
हाताचे चार हात करणे हे माझं कर्तव्य आहे. हं?
मग आमचे कधी करता?
आणि त्याच्यामुळे आपलं घर पाणी चालतंय, करू ना करू ना येते आता. तशी आपण जाहिरात देतो डायरेक्ट ना, सगळ्या लोकांना माहिती.
काय का नाही बघा बरं, एवढे चिकणे होऊन बसले पण काही उपयोग नाही, कोणीच आला नाही आतापर्यंत.
नाही आता नाही नाही. अरे दम धरा दम धरा, कारण आता आहे ना थोडे मराठीचे दिवस आहे, लोकांचे खर्च अडचणीचे पैसा पाणी कमी पडला ना, एकदा पैसा पाणी वाढला ना आपण वळवळ करतात, पैसा दम नाही गाडीत.
हम्म. हा, ते तर आहे, पगार झाले.
हं?
<laughs> ते तर आहे बरोबर.
<laughs> पगार झाला का आपण उतू येतो तो कुठं खर्च झाले.
हा हा ना, ते तर.
राम राम.
राम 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 राम.
शिरपतराव तुम्हीच?
हो हो, शिरपतराव थापाडे.
थापाडे का?
हं.
तर तुमच्याकडं मुली आहे लग्नाच्या?
हाय ना.
तर मला लग्न करायचं आहे.
तुम्हाला?
हो हो.
तुम्हाला?
हो, लग्न करायचं म्हणल्यावर मला काय? हां,
खरंच लग्न करायचं तुम्हाला?
अहो खरंच नाही, मग काय खोटं लग्न करायचं आहे का?
अहो पण म्हणजे लग्न केल्यानंतर होईल का?
हां, ते आमचे आम्ही बघू, तुम्ही कशाला माप काढते आमचं?
होईल का?
या वयात लग्न?
हां हां,
या वयात लग्न?
हे चौथं लग्न आहे माझं.
अरे लग्न करायला निघालाय, लग्न करायला पैसा लागतो, पैसा फेको तमाशा देखो.
हां भाऊ,
कनीवर चाललंय काठी टिकत आणि मला लग्न करायचे.
पैशाला तोटा नाही आपल्याकडं.
तू गुडघं पॅन्ट फाटली आणि तू लग्न.
नाही नाही, ती मगा फाटली का सरली ती.
वाटत नाही त्यांच्याकडे बघून त्यांच्याकडे पैसे असेल.
<laughs> काय?
हो मग काय.
तुम्हाला पैशाची मतलब आहे ना? हां, हे बघा, तुम्हाला खरंच मुलींचं लग्न करायचं आहे का?
नाही ना, पण कसं
हो हो.
त्याच्यासाठीच बसलोय आम्ही.
असं का?
मग
हम्म.
बरं, हे दोघींचं करायचं का?
दोघींचे बी. या असेल ती उषा.
असं का?
ही इडलीच आहे आणि तिकून आलेली, तिकून आली फॉरेन वरून.
फॉरेन?
फॉरेन.
हो हाय.
बाय
बाई नाही हाय.
हाय का?
हो.
हा हाय म्हणूनच तर मग.
तिला आहे ना, तिला आपला महाराष्ट्रातला नवरा पाहिजे, महाराष्ट्रातला.
हा हाय हाय, हे हाय. हा
तिची इच्छा आहे
तुमच्यासारखं.
असं का?
महाराष्ट्रामध्ये नवरा करायचा असं.
हा, पण भाषा पूर्ण मराठी येते ना?
हा मराठी मी हेच शिकवली ती.
म्हणजे तिथे शिकून गेलेले मी इथून.
हम्म.
असं.
मग
बरं, मग लग्न करायचंच का?
करायचं करायचं, दोघींचं करायचं.
किती पैसे त्यांचे?
ए बाई, तिचे 5 आणि हिचे 5.
तुम्हाला जी पटली ते 5 लाख रुपये टाकायचे.
हं. हं.
आणि या बाई तिनं तर लगेच शेंदुरा लागली.
मी पण लावून ठेवलेले बघा ना.
हा ती लगेच आता ते म्हणले ना अर्ध्या तासात लग्न करा उपयोगी, फक्त ती नवरदेवाची वाट पाहती.
हां. मग आता नवरदेव मी आहेच ना. हां.
अरे नवरदेव रिकामी हाती नाही ना, त्याला हे लागत पैसा पैसा.
पैसे? अहो, बिगर पैशाचं कोणी लग्न करायला निघतं का?
हं?
बिगर पैशाचं लग्न करायला मग आज दुसऱ्याची मुलगी आपल्या घरी आणायची आणि तिला कामाला लावायचं आहे घरी.
नाही ते तर आहेच आहे म्हणा.
हां.
हो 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 हो.
मग हां?
पण मी काय म्हणते, तुम्ही मुलगी कशाला बघताय? तुम्ही बाय बघितली पाहिजे होती ना हो.
हो मग काय.
मग मग पण मला नाही वाटत होईल काही त्यांच्यासोबत.
नाही, नाही, त्या खरकट्या नका आपल्याला. हं.
हम्म.
काय?
काय होणारच नाही.
काय की नाही आपलं ठरलं कसं राहतं.
हा हा, ते पण बरोबर आहे.
हो हो.
हो हो हो.
नाही, नाही, माझं कसं मत आहे, चाखून पाहिल्याशिवाय काही त्याची चव समजत नाही.
मी काय म्हणतो पैसे पाणी घ्यायचे, लग्न करायचं, ताला मला पाहायचं, तिसऱ्या दिवशी निघून यायचं.
हा. असं का?
हो का?
बर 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 बर.
काय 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 म्हणले तुम्ही?
नाही नाही, काय नाही काय
काय नाही काय नाही, आमचं म्हणलो
हां?
नाही नाही बर. ते म्हटले
पैशावालं गिऱ्हाईक.
हं.
दिसायला म्हातारा पण लय पावर असेल म्हणे, असं म्हणत आहे.
हो खरंच.
हो, हो, हो.
हो.
पावर आहे म्हणून तर आम्ही हिंडतोय नवरी बघत.
हो का?
बरं, पण मग आम्ही ठरल्याप्रमाणे तुम्हाला 5 लाख रुपये देऊ.
10 हा 5 5.
हा, एकीचे.
एक एक.
आणि बाई तुम्ही आता आले ना, याच्यात सुद्धा तुम्हाला नवरीला विचारपूस करायला, बोलायला चालायला हे 2-2 हजार रुपये फी आपल्याकडं.
हं. हां. हं. असं का?
हम्म.
हो ना.
हा, देऊ ना मग.
ती फी.
पण पहिलं मला विचारपूस करू द्या.
नाही करा करा.
हां, त्यांची टेस्टिंग घेऊ द्या.
हो चालेल.
टेस्टिंग.
चालेल ना? हा, मग
म्हणजे बोलण्या चालण्याची, बोलण्या
टेस्टिंग म्हणजे?
बोलण्या चालण्याची.
चालण्याची.
हा हा
हा हा, मग ठीक आहे,
हम्म.
हो.
मग ठीक आहे, मग ठीक आहे.
चालतंय.
हा हिला सगळं करता येतं, सगळं करता येतं,
असं का?
हो
स्वयंपाक पाणी सगळं सगळं येतं.
हा, स्वयंपाक
मी सगळंच करते.
आणि तिला?
हा, ती शिकत आहे अजून, शिकत आहे, ती बारीक शिकत आहे अजून.
मी नाही, मला
असं का?
शिकत आहे, शिकत आहे.
घरात बाई ठेवावी लागेल स्वयंपाकासाठी.
बरं, मग अगोदर तिला नेतो, तिची परीक्षा घेतो.
परी
नाही कोणती नाही तुम्हाला वाटलं ती.
हा.
<clears throat> नाही, अगोदर तिचीच परीक्षा घ्या वाटतं, फॉरेनची आहे ना ती.
हा फॉरेनची.
हं. चला घरात.
बरं या विचारपूस करून या.
हा, विचारपूस करू.
लगेच?
हा मग आता कसं टाइम करतात चांगल्या कामाला.
अहो, मला वाटत नाही तो विचारपूस करेल, काहीतरी वेगळंच करेल.
नाही
काय नाही करणार मी ते. चला चला चला.
तो घराच्या बाहेर जाईन का माझ्याकडून?
मग काय, विचारपूस करून घ्या.
इथंच थांबा तुम्ही.
हा तंगडं तोडून त्याच्या गळ्यामध्ये बांधून काही होते केले तर.
चला, काय विचारपूस करायचं तुम्हाला, या आतमध्ये.
हो.
चला. बसा. बोला, काय विचारपूस करायची?
बरं, तू फॉरेनला असते ना?
हो.
हं? फॉरेनला फार फार काहीतरी करून आली असेल इकडे.
मग हो नाही हो, तसं काही नाही.
सगळी मजा. मग?
तिथे करून आले असते तर इथे लग्न केलं असतं का मी?
नाही नाही, नुसती मजा.
हम्म.
हां?
हो. हा, मग तिथे असल्यावर होतो ना ते.
हो, खेळ खेळलेलेच असेल ना?
हम्म.
बरं, मी काय म्हणतो, आत्ता 5 लाख रुपये द्यायची एजंटला, मग ते 5 लाख मी तुला देणार.
हम्म. हो. कसं काय मला म्हणजे?
मग माझ्याबरोबर लग्न करायचं, पैशाला आपल्याकडे तोटा नाही आहे.
हो पण हां, ते तर बरोबर आहे, खूप पैसा आहे.
खूप खूप पैसा आहे. मग
पण ते कसं आमचे एजंट आहे ना, त्यांच्या थ्रूच करतो आम्ही लग्न बिग्न, म्हणजे असं डायरेक्ट कसं काय?
मी काय म्हणतो, खोल पाण्यात शिरायची गरज नाही ना.
हं.
लग्न करायचं त्यांच्या थ्रू, पैसे मी त्यांना नंतर देणार.
हं.
आपलं लग्न झालं का आपण निघून जाणार आणि ते पैसे तुझ्या नावावर टाकणार.
हं. असं करता का?
हां, सोपं.
पण त्याला काय सांगू मी?
कोणला?
त्याला.
काहीच नाही सांगायचं. आपण निघून जाणार आहे, सांगायचं कोणला?
मग देता का आता लगेच पैसे?
पैसे आहे ना, पण अगोदर परीक्षा तर पाहायला पाहिजे ना.
हां. परीक्षा?
मग आपल्या दोघांचं जमतंय का नाही?
कसली परीक्षा? जमते म्हणजे बोलण्यावर कळत नाही का तुम्हाला जमेल म्हणून?
नुसतं बोलणं नाही, नाही,
मग? मग?
शरीर सबंध झाला पाहिजे.
अहो, काय बोलताय तुम्ही लग्न अगोदर?
हां, मग त्यात काय विशेष, आपलं ठरलेलं आहेच ना पक्क.
म्हणजे खरं लग्न करणार का तुम्ही? आणि खरं 5 लाख देणार ना मला?
नावावर टाकून देणार लगेच.
असं का?
हो, आहे ना तयारी?
ठीक आहे मग, चालेल.
हं?
हो हो हो, ठीक आहे.
आहे ना?
मग?
हे बघ, आता आपलं जमलं, शरीर सबंध सुद्धा व्यवस्थित झाले झाले आणि समाधान नाही, पूर्ण पसंत झाली पूर्ण.
हां. हं, हं. झाले ना? झालं ना तुमचं समाधान? हं. बरं, मग आता काय विचार आहे?
हां, आता विचार, 5 लाख तुझ्या नावावर टाकून देणार.
हं. हो का?
हां, आणि बाहेर गेलं का बाकी एजंटला काही सांगायचं नाही.
हं.
हां,
नाही नाही, तुम्ही पण सांगू नका बाबा.
काहीच नाही, काहीच नाही. फक्त आम्ही फक्त तोंडाने बोललो एवढं सांगायचं.
हं. हा, असं. हो हो हो, चला लय उशीर झालाय बरं का, नाही तर.
हां, आणि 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 मी सांगेल मला पोरगी आवडली.
हां.
हां,
बरं बरं, चला आवरा मग लवकर.
आता आवरायचं, पण बाहेर काही सांगायचं नाही.
नाही नाही नाही, मी कशाला सांगते.
त्या एजंटला बिलकुल बोलायचं नाही.
मी काय म्हणते, लवकर आवरा, नाही तर ते म्हणतील एवढा वेळ काय करताय.
लवकर काय, आपल्याला फक्त टोपी घ्यायची आता काय.
ते घ्या ना तुमचं मफलर आणि ते काठी बिटी सगळं काय आहे.
हां, ते घेतो, ते बी सगळं घेतो.
चला.
चलो.
घेतलं ना सगळं?
हो.
हं.
खूप वेळ झाला
चला.
हो ना.
विचारपूस करायला.
अ,
झाली वाटतं विचारपूस.
हो.
केली का बाबा?
हा, हो हो, केली विचारपूस.
हो बाबा, केली विचारपूस? हा, मग पटली नवरी तुम्हाला?
हो, नवरी एकदम एक नंबरनं पटली.
हा का?
हो, पण माझं कसं मत आहे
हं.
हा
का तिची सुद्धा परीक्षा घेऊ, म्हणजे कशी कमी जास्त असते.
हा, बरोबर आहे, तुम्हाला पैसे द्यायचे, ठाकून टोकून घेणं गरजेचं आहे तुमचे बी.
हो, गरजेचं आहे.
बरोबर आहे, मला पटलं.
बरोबर आहे ना.
पण मी पटली ना तुम्हाला? मग?
हो, नाही नाही, हे झालं फिक्सच,
मग?
अच्छा.
परंतु कमी जास्त आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे ना.
बरं बरं.
हां,
हं.
मग हिची करता विचारपूस?
हां, तिची विचारपूस करायची.
हा, नाव गाव विचारतील ते.
हां.
म्हणजे इथेच विचारलं तर नाही चालणार?
कुठं?
हां.
इथेच?
नाही.
तेच ना, आता प्रत्येकीला मध्ये घेऊन जाऊन विचारपूस करायची काय गरज आहे?
हां.
तसं नसतंय.
आणि तसं पण तुम्हाला ही पटलीच ना?
नाही, ते इकडे विचारू शकते ना.
नाही, काही गोष्टी महत्त्वाच्या विचाराव्या लागतात,
हां.
हो
बोलावं लागतंय.
म्हणजे काही पर्सनल असेल त्यांच्या.
काही शब्द आम्हाला परपंच करायचा आहे, संसार करायचा
अच्छा.
हो
आहे, जगात वावरायचं आहे.
हं, हं.
हो, खूप खूप हो.
भाऊबंदकी, नाते गोते सगळं जगात सोयऱ्या झाल्यात, आमची नामना नाही गेली पाहिजे.
हं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
बरं
जावा मग
चला
विचारा मग, विचारा.
करून घ्या विचारपूस.
हो, चला.
थोडं लवकर विचारा, तुम्ही हिला लई वेळ लावला विचारायला.
हां. हो, आपल्याला परपंच करायचा आहे महाराज.
हो.
हो हो हो, बरं जा जा.
हां, मग चला.
जावा जावा.
बसा.
हो.
बोला मग आता काय विचारपूस करायची होती तुम्हाला?
आता माझ्याबरोबर लग्न खरोखर करायचं ना?
हो, करायचंय म्हणून तर आम्ही इथं वाट बघत बसलेलो असतो ना बाहेर.
आणि मला तिच्यापेक्षा तू आवडलेली जास्त.
मग तिच्यापेक्षा मी आवडले होते तुम्हाला, मग तिला का आणलं मध्ये? आणि किती वेळ बसले तुम्ही तिला विचारपूस करत? असं काय विचारलं तुम्ही तिला?
माहिती आहे का, जर आत्ता बाहेर बोललो असतो ना, मला हे आवडलेली हिची काय गरज, खरीच आवडलेली तू आहे.
हां. हं.
पण तिच्या सामने जर बोललो असतो ना, नाही नाही मला तिची टेस्टिंग घ्यायची आणि ही मला आवडली नाही, असं जर बोललो असतो तिला वाईट वाटलं असतं आणि अपमान झाल्यासारखं वाटलं, पण तिलाही नाराज कर.
हं. अच्छा. हां, ते पण आहे. अच्छा.
एक नंबर आवडलेली तू.
हो का?
हां.
अच्छा, मग ते कसं तिला वाईट नाही वाटलं पाहिजे म्हणून तुम्ही तिची पण विचारपूस केली का मध्ये आणून?
मन समजूत केली. हां, बरं माझं एक मत आहे,
अच्छा, अच्छा. हं, हं.
5 लाख रुपये आपण एजंटला देणार ना, हं?
हां, हां.
त्यापेक्षा तुझ्या नावावर टाकतो, आपण लग्न करून घ्यायचं इथं.
अच्छा, म्हणजे तुम्ही त्यांना 5 लाख न देता तुम्ही मला 5 लाख देणार?
तुझ्या नावावर टाकतो.
अच्छा, मग चांगलं आहे की.
हां, चांगलं आहे ना?
हो.
यांना कशाला 5 लाख द्यायचे? आपल्या संसारामध्ये ते तुझ्या नावावर सेपरेट राहतील, डाग वगैरे जे राहतील ना ते तुझ्या नावावर राहतील आणि आपण दोघांचा संसार सुखात करणार.
हो. हं, हं. हं, हं. हो का?
हां,
अरे वाह! मग चांगली गोष्ट आहे ना.
चांगले.
आता तुम्हाला तसं पण मित्र आवडलीच आहे ना, तर मग लोकांच्या हातात पैसे देण्यापेक्षा तुम्ही तुमच्या होणाऱ्या बायकोला देऊ शकता.
हां,
आणि हो, छान आहे मग.
आपले पैसे आपल्याजवळ राहतील असं आहे का नाही? पण
चालतंय. मी तर आवडली ना तुम्हाला? ठीक आहे मग चला मग आता मी आवडली तुम्हाला म्हटल्यावर मग विचारपूस करून झालंच असेल तुमचं, मग चला आपण जाऊया.
हो, आता विचारपूस झाली, पण मग खरी शरीर संबंध करणं गरजेचं आहे सुरुवातीला.
हां. तर अच्छा, म्हणजे तुम्ही जे बाहेर बोलत होता त्याला टेस्ट म्हणजे हे टेस्ट घ्यायची होती का तुम्हाला?
हां, कारण ही टेस्ट, कारण काही महिला आहे ना त्याच्यात अलिप्त राहतात.
हां. हं.
हां, असे.
अच्छा.
हां, म्हणून ही टेस्टिंग घेणं संसाराला पुढं अडचणी येतेच ना.
म्हणजे तुम्ही हे टेस्टिंग घेणारच आहे का?
हां, हो हो, घ्यावाच लागणार.
घ्यावीच लागेल का तुम्हाला?
तर ही टेस्टिंग घेतली, आता सगळी पसंत होईलच आहे, फक्त आपल्याला एवढंच बघायचं.
हं. अच्छा. मग आता तुम्ही एवढं सगळं मला देताय म्हटलं तर मग आता तुम्हीच माझा नवरा होणार आहे म्हटलं तर समजा.
प्रश्नच नाही.
हां, मग तिथे प्रश्न येत नाही.
हां, पुढचं बोलायची आणि पुढं काही विचारपूस करायचीच गरज नाही.
तर
फक्त मी बाहेर गेलो का त्याला सांगणार, भाऊ मला ही आवडलेली जास्त, तर हिचं आणि माझं लग्न लावून द्या, तुमचे पैसे लगेच.
अच्छा. हं. हो का? ठीक आहे, चालेल.
हां, चल
चालतंय. पण लवकर आवरा बरं का थोडंसं, कारण ते बाहेर बसलेले वाट बघत.
लवकर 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 लवकर. वाट बघायला त्यांना काय आहे? आम्हाला संसार करायचा आहे, त्यांना सांगितलेलंच आहे ना मी. हं?
मग तुमचं टेस्टिंग करून तर झालं असेल ना आता मग काय वाटतंय तुम्हाला?
एक नंबर नाव, एक नंबर.
हो ना?
हो,
ठीक आहे, चालतंय मग आता सगळं काही तुमच्याकडून डन असेल ना, मग पटकन चला बाहेर, खूप टाईम झालाय.
आता बाहेर जायचं, आता बाहेर जायचं आणि लगेच लग्नाची तयारी.
हो.
हां, चला
<chuckles> चालतंय. घ्या मग आवरून घ्या ते पटकन चला. खूप टाईम झालाय आता मध्येच. चला लवकर.
चला, बाहेर काही बोलायचं नाही.
अ,
हां, आपलं काय झालं ते सांगायचं नाही, विषय घ्यायचा.
हो अहो, मी कसं काय सांगणार बाहेर आणि तुम्ही पण काही म्हणू नका काही झालंय वगैरे म्हणून.
हो, काय हां, काय बोलायचे?
टेस्ट घेतलीये, ओके, असं काय जे बोलायचं ते तुम्ही बोला. पण चला ना लवकर आवरा ना.
हो, ती मी बोलणार आहे. हां,
खूप वेळ झाला आता, ते काय म्हणतील काय माहिती. चला लवकर या.
बरोबर.
झाले सगळे विचारपूस?
हां, विचारपूस झाली.
लय वेळ लावला होईल.
हं?
हा बरोबर आहे, माहिती घ्या लागायची.
आपल्याला आयुष्यभर संसार करायचा आहे.
बरोबर बरोबर.
हां, ते काय 2 दिवस बायको करायची आणि तिसऱ्या दिवशी सोडून द्यायची असं नाही.
हा बरोबर आहे.
हो
नवरा बायको म्हणजे आयुष्याची गाठी.
हो, म्हणून परिपूर्ण विचारपूस करून घ्यायची. आणि
बरं तुम्हाला ती पटली का ही पटली?
पटायला मला दोन्ही आवडलेत.
नाही हो, दोन्ही नाही, एकच कोणती तरी. कारण या ना तर तिला भांडणं होतं तुम्हावरून, तुम्ही पडले म्हातारे, तुम्ही जेवण असते ना तुम्ही दोन्ही पोहोचले असतं.
हं, हं, हं.
पण तुमच्या आता कसे तुमचे 10 गेले 5 राहिले, थोड्या दिवसाची तुम्ही सोबती, पण मग आता नाविलाज आहे.
बरोबर. नाही, लग्न झाल्यावर काय असेल नसेल त्यांच्या नावावर मी करणारच आहे, म्हणजे ते मालक तेच होणार आहेत.
ठीक आहे, चालेल.
हं?
हम्म. पण कोणती पटली तुम्हाला ते म्हणतो ते विचारते.
मला मी तर म्हणलो ना, मला दोन्ही पटल्यात, पण आता कसं आहे,
ते सांगा ना.
नाही नाही, एक एक वर एक फ्री भेटत नाही आम्हाला, एकच भेटेल.
एकच असं का?
हा, एक वर एक फ्री नाही.
बरं, मग मी ती पसंत केली आत्ता, कारण ही बाहेर देशात राहत होती ना, तर तिकडचा स्वभाव थोडा राहणीमान वेगळं वाटतंय, हेच थोडं साधं वाटतंय माझ्यासारखं, म्हणून तिला पसंत करतोय.
हं. हम्म. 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 इथं वय थोडं जास्त आहे ना.
असू द्या ना. हा म्हणजे कारण माझंही वय जास्तच आहे.
हम्म.
आणि ही
बरं मी ना वेळ कशाला, मी काय म्हणतो कुणी घरून येत असतील त्यांना पैसे मागून घ्या, लगेच संध्याकाळी उडून देऊ बारा.
हम्म.
हे बघा, पैसे मी एका पंचपात्रीत घालून कमीत कमी 4.5 फूट खोल जमीन पुरलेले, 25 लाख रुपये सगळे.
हा का?
हो, तर ते 4.5 फूट खोदायचे, वरून त्याच्यावर प्लास्टर केलेलं आहे कोबा टाकून.
मग येऊ का मी, येऊ खाऊन लागा ना?
नाही नाही, तुम्ही कशाला आज नाही.
आता म्हातारे म्हातारे काय होतं मग मला हजारच द्यायचं, तुम्ही मी मदत करेन तुम्हाला.
नाही नाही, मी काय म्हणतो, घरी माणसं आहेत ना, आणि दोन शेजारी पोरं घेऊन आणि त्यांना त्यांच्या मदतीनं हे करून मी लगेच 5 वाजेपर्यंत रिटर्न होणार.
हम्म. चालेल चालेल.
हां,
5ला आले ना, 6ला तुमचं लगेच लग्न बिग्न उरकून 7ला तुम्ही घरात.
आमच्या घरी, बरोबर आहे.
हा आणि 11 वाजता वरात.
हो, वरात चालेल ना?
जा. हो चालेल चालेल, या या.
येऊ का मग? आणि आता इथून पुढं जबाबदारी तुमची, कारण आता मी एंगेज केली ना.
कसली?
हां, आता मी पसंत केल्यामुळं आता तुम्ही कोणाला देऊ शकत नाही आजच्या.
एखाद्यानं डोळ्यानं पाहिले तर डोळ्या काढी, बोटानं पाहिले तर बोट तोडीन, हा स्पर्श केला तर हात तोडीन.
हा, असं पाहिजे, बरोबर आहे.
शिस्त आहे तेवढी आपल्यापाशी, म्हणून आपला धंदा चाललाय, म्हणून आपला धंदा चाललाय.
हा, मग शिस्त पाहिजे. बरं, 5 वाजेपर्यंत येतो मी. हां, येऊ का?
हो हो चालेल.
या.
बसा अशा उषा बसा खाली. आता जांभा एकीचं लागलं लागारी, आता एकीचं ताण राहिलं ते.
5 वाजेपर्यंत येतो.
बरं मी काय म्हणतो, एवढं टाइम का विचारपूस करायला लावलं त्याला?
अहो काही नाही, असंच इकडच्या तिकडच्या गोष्टी बोलत होतो तो, घरचं दारचं हे ते, बापरे बापरे, खूप काही विचारपूस केली.
लय डोकं खात होतं, लय
हा.
हुशार आहे वाटतं, मला एवढं हुशार वाटत नाही तो.
बडबड, लय बडबड करत होतो.
अहो कशाचं हुशार नाही वाटत तुम्हाला,
हुशार नाही आहे कसलं.
हं?
म्हातारे पण चांगलंच हुशार आहे ते. हम्म.
अवगुण नाही, अवगुण दिसतो.
लय हुशार आहे तो, कमी नाही आहे, खूप जास्त हुशार आहे तो.
हम्म.
बरं मी काय म्हणतोय बाय, आपली आता ही तो तो की तो लग्न आहे 18 आहे ना,
अं, हा
19 आहे?
19 आहे.
19व.
आणि तेव्हा
माझा असेल 20-22.
हा, ती आता माझ्यापेक्षा सुंदर आहे ना, त्यामुळे तिचे.
बरं ऐकून घे, त्याचे का 25 लाख आहे.
हा.
हम्म.
हो.
या बाय आता या वरात 2 लाख माझे, 3 लाख तुझे.
पण मी काय म्हणते, ही कसं काय पटली असेल त्याला, मला मग तेच कळत नाही बाबा.
अरे काय पैसे उकळायचे आपल्याला, काय घेणे बाकीचं.
जाऊ दे ना, आपल्याला फक्त पैसे
कसं काय पण.
बैल गावाचं नाव माहिती आपण ते सोडून द्यायचं, त्याला पटली ना पटली.
काढायचे संबंध आहे, सोड. हा. हम्म.
हा बाय 3 लाख तुझे, 2 लाख माय राहणार.
हम्म.
आणि माझे
मा तुझे तुला 50,000 आठव.
मग तेच ना, मग मला काहीतरी भेटलं पाहिजे ना.
हां आणि बाय आणि त्याच्या घरी 25 लाख आहे.
हा.
हम्म.
हं? त्याच्यातले 5 लाख द्या ना, 20 लाख राहणार आहे. गुढी गुढीत गुढी गुढीत घेऊन ते 20 लाख उठवायचे.
हम्म.
आणि 20 लाखात आहे ना, हिला दे 3 एक लाख, मला दे 5 एक लाख, आणि बाकीचे तुला राहून दे.
हा.
मी गेले असते सगळं कडी आणून आणलं असतं, पण म्हाताऱ्याने लय दगा दिली हो.
जाऊन दे पाहते त्याला पैसे नाही, ये नाही ये नाही.
अगं पण मी आणते ना सगळं, त्याच्यात काय एवढं.
नाही, पैसे आपले तिघांचे येणार आहे, पैसे कुठे जाणार?
हा मग काय.
पण आजपर्यंत आपण किती लोकांना लुबाडले.
हम्म.
हा चांगलं चांगल्याला आपण अंगठा लावला, चांगला चांगल्याला.
ते तर आहेच.
मी काय करते, 2-3 दिवसामध्ये सगळं आणून टाकते.
ते तर आहे.
हम्म.
पैसे बी आणि सोनं नाणं असेल ते बी घेऊन येते.
आणि बाय तरी त्याला हात लावून द्यायचा नाही.
बिलकुल नाही, टेन्शनच नका घेऊ.
त्याला लग्न झालं का तो त्या दिवशी म्हणा करसून म्हणा सत्यनारायण पूजा व्हावू द्या.
हा
मला आमच्या परंपरा आमच्याकडे ना 4 दिवसाला सत्यनारायण, मग तिथून पुढं नवरा बायको बोलतात चालतात, मग त्यापर्यंत अंगाला हात लावायचा,
हा, आणि तोपर्यंत आपलं
नाही.
काम करून घ्यायचं.
काम बी करून घ्यायचं.
बरं मी काय म्हणतो, मी येतो जेव्हा खाऊ करून, तुम्ही जेव्हा खाऊ करा.
हम्म.
5 वाजता तो येणार आहे, 5 वाजता सगळी तयारी करून ठेवायची.
हा.
नाही बाय हार बिर येताना घेऊन येऊ का लगेच?
बरं.
हो, आता काय मग घेऊन तर यावंच लागेल ना, तोपर्यंत टाइम पण होऊन जातो.
बाकी काय करायचं आपल्याला, फक्त हार घालायचे, नवरी झाली.
हा.
हां नाही बाय मी सांगितलं त्याची दक्ष मला म्हणतो नाही, त्याच्या अंगाला त्याला अंगाला हात लावून द्यायचा नाही.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
मला 4 दिवस पथ्ये, 4 दिवस पुढं काही करा तुम्ही, 4 दिवसात आपला आपला डाव मारून.
आओ. ओके.
हां हां.
मोकळं.
आणि त्या मागच्या पैसे वाटप राहिले बरं का माग.
हो का?
हां त्यांना किती होते, 4 लाख होते ना, ते
हम्म.
हा, 4 लाख.
वाटप केले नाही आपण, ते तशीच गथुडे बांधले मी.
ओके, चालतंय, त्याची बी करून घेऊ आज मोकळी. चला
चला चला तुम्ही
चला.
या मग लवकर.
करा आराम, मी जेवण करून आलो पटकन.
हो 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 हो, ठीक.
राईट 5 वाजता आलो.
हो हो.
किती वेळ झालाय ग?
हो ना, 5चा टाइम दिला होता, आणखीन आले नाही.
आपल्याला कधीपासून इथे बसून ठेवलेलं आहे.
नाहीतर काय मग वाट.
येत असेल, येत असेल.
हा, येत असतील, पण इथं वाट बघून बोर झाले मित्र बसून.
हम्म.
झाले झाले जेवण झाले.
बघ, आले आले. हा, झाले ना. तुमचं झालं का जेवण?
5:15 वाजले, 5 टाईम होता.
हा ना, तेच बोलतोय आम्ही पण.
हो,
काय टाईम केला का? फोन करून बघू कुठं आले, नाही तर मग जातो गाडी त्याला पुढं आणायला.
हो ना, बघा ना, फोन करून बघा पहिले.
फोन करून बघतो, phone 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 phone.
Number दिला होता का?
हा नंबर दिला त्याला.
हम्म.
बघा मग लवकर कॉल करून, तर खूप टाइम झालाय.
हॅलो.
हॅलो.
हा बोला.
ओ कुठपर्यंत आले का येऊ मोरे घ्यायला?
अहो काय नका येऊ, आमच्याकडून थोडी गलपत अशी झाली का ते पैसे ठेवले होते ना मी पुरून, ते सगळे उन्ही लागून आणि उंदराने कुरतडून टाकले, माझ्याकडे पैसेच राहिले नाही शिल्लक.
काय? हा पण मग बँकेत असते ना.
अहो तेवढेच येऊन जाऊन पैसे होते, बँकेत कसले पैसे आले? हां,
हो काय तुम्ही गाडो माणसे, पंचपात्री कुठे पैसे ठेवायची पंचपात्री का? त्याच्यामध्ये शेंगा ठेवतात, पाणी ठेवतात.
अहो पण ठेवले म्हणलं सुरक्षित राहतील. तुम्ही एक काम करा, बिगर पैसे देते का मुलगी?
हम्म.
बोला.
नाही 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 नाही, ठेवा ठेवा फोन ठेवा. नाही नका ठेवा, किती माहिती होतं ठेवा.
बरं ठेवा, चालेल.
काय झालं, असं का बोलले तुम्ही फोनवर त्यांना?
गेले 2 लाखाला चंदन लागला मला.
म्हणजे काय झालं काय?
हं?
झालं काय नेमकं?
तो लागणार नाही नाही म्हणतो आता.
हा?
नाही म्हणतोय?
चक्क नाही बोलले ते लग्नाला?
तो मग तो पोरगी द्या परत फुकट द्या म्हणतो.
अरे बापरे.
बापरे,
आणि आपला धंदा काय?
फुकट कसं काय देणार?
तो म्हणतो पंचपात्री पैसे होते, उंदरांना तो कुतळून टाकले सगळे पैसे.
असं म्हणतोय?
हम्म.
अहो मला काय वाटतं माहितीये का, त्याच्याकडे काही पैसे नसेल, तो असंच
हा.
बरं मी काय म्हणतो, बरं झालं
खोटं बोल.
हा.
म्हणजे ते आपण लय त्याच्या मोहात पडलो नाही. कसं माहिती का, आला आणि पुरी पाहून निघून गेला फक्त. काय आपलं काही घेऊन गेला का? <laughs> हा, आपलं काही घेऊन गेला का तो?
घेऊन गेला का?
आता तुम्हाला काय सांगायचं, काय काय घेऊन गेलाय तो.
तुमचं नाव फोन नंबर नेला, याच्यावर काय नेणार आहे?
म्हणजे काय, म्हणजे काय घेऊन गेलाय असं?
अगं म्हणजे जाऊ दे म्हणून कसं जमेल?
मग काय घेऊन?
तुम्हा दोघांना पण माहिती आहे का, आतमध्ये जाऊन त्यांनी काय टेस्ट करून घेतलं? म्हणत होता ना टेस्टिंग करून घेतो दोघींची पण म्हणून.
टेस्ट कर म्हणजे तुझी पण?
हा, मग माझ्यासोबत त्यांना अहो नाही ते करून बसला ना तो. कसं जाऊ दे म्हणताय तुम्ही?
अहो माझ्यासोबत पण त्याने सगळे मजा केली ना.
ते मला सांगितलं का?
काय?
मग
अरे बापरे.
मी कापून टाकला तर कापून. बरं तुम्ही कसं काय केलं? फक्त नाव गाव विचारत होतो ना.
मला म्हंटल तो तुझ्या नावावर 5 लाख रुपये FD करतो म्हणे, त्याला कशाला द्यायचं, तुलाच देतो म्हणे डायरेक्ट.
तुला पण असं बोलला तो?
तुला पण?
हो, मला पण असंच बोलला तो, सेम.
पण
तुमचा काळा बाजार आहे. तुम्ही जे झाकलं ना, जे लपा त्याच्या खाली झाकत आता. ही चूक तुमची का माझी? चूक कोणची?
आमचीच आहे, आता काय करणार आहे
मग तुम्हाला असं काय होतं? मग मला काय नाही सांगितलं? त्या टायमाला त्याच्या 5,000 इड वसूल केले असते एक टायमाचेच. त्याचा सोडणार भोंगळा करू करू आणला असतं मॅडम. पण तुमच्या मनात याला कमिशन जातं, याला कमिशन. अरे मी कमिशन घेतो, पण मी लेखी पिढी करतो, सगळं कंप्लीट करतो तुम्ही.
हा.
अहो पण मग आता काय करायचं? त्याला कसं पकडायचं आपण? कुठून आणायचं त्याला आता?
आता पकडून त्याच्या काय वाकडं करणार आहे आपण?
नाही, याच्यावरनं कळतंय तो म्हातारा लबाड होता, त्याच्याकडे पैसे पण नसेल आणि काही नसेल.
हा, काहीच नव्हतं.
त्याने तुझ्याकडनं पण मजा घेऊन टाकला आणि माझ्याकडनं पण मजा करून टाकलं त्याने.
हो खरंच.
आणि मी बस तोंडा बाद पैसे वाट आता पैसे येते. मग हा खिसा रिकामा करून आणलो होतो बाय. म्हणलं आता आहे ना खिसा भरायला लागेल, हा रिकामा करून आणला खिसा.
हे भरलेलं आहे का?
नाही नाही भरलं काय म्हणलं आता खिसा भरणार आहे, एक खिसा खाली करून आलो तुम्ही.
अहो पण तो बघा ना, सगळ्यांना फूस लावून गेला ना. पण अहो म्हातारा असून सुद्धा बघा ना कसलं तरुण माणसासारखं काम करून गेलाय तो.
म्हातारा सगळा चान्स आणून गेलाय तो सगळं चान्स.
काय करायचं आता?
बरं मी काय म्हणतो, आता जाऊन द्या पाहू दुसऱ्या एखादं जरा. आता एवढं कुठे एकाने कुठं आपला धंदा येतो, आपण काय आठवतो याची कसं दुसरं का काढून घेऊ. आणि जिकडं सापडलं ना तिकडं त्याचं तोंड ठेचीन, तोंड सापावानी.
हम्म. हा,
चला बाबा जाऊ दे, निघा.
चला.
जाऊ द्या. आता हे दिसला ना तो खरंच, आम्हाला दिसू तुम्हाला दिसू, असं ठेसून काढा त्याला.
यायला. अरे अरे ऐक ना, मी ती गाडी बुक केली होती, शिफ्ट गाडी घ्यायची होती मला.
कसले? हा.
ते म्हणलं आता सगळी बुक गाडी बिडी पसंत करून आलं, मला पैसे भरायचे, घरी घेऊन यायची. मला आता 3 लाख 2 लाख भेटणार आहे.
हम्म.
हा, 2 लाख आहे त्याला, 2 लाख रुपये देऊन गाडी घेऊन आलो तुम्ही.
म्हणजे आपल्याला हिंडायला फिरायला मग गाडी, तू लग्न झालं, पोर पुढे गेली का मग पळायला मला गाडी आता काय लागत होती मेन, त्याच्याकरता मी गाडी बुक केली होती.
मग आता काय जाऊ द्या. हम्म. जाऊ द्या ना आता, काय सगळं कॅन्सल झालं, आता त्या गाडीचंही कॅन्सल करून टाका.
चला.
आता आमचा पण मूड खराब झाला, जाऊ द्या चला.
बघू चला.